नमस्कार मंडळी, तुमचं माया टेस्टी किचन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. पुन्हा एकदा तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्ही पाहिलंच असेल आता दुधीचे थालपीठं केलेले आहेत मी. इथे एक पूर्ण मी दुधी किसून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि दुधी भोपळा हा मस्त स्वच्छ धुवून आणि मी सालासकट किसून घेतलेला आहे. एक वाटी मी बेसन पीठ टाकलेलं आहे. म्हणजे गव्हाच्या पिठाच्या वाटी मोठी होती, बेसन पिठाची वाटी मीडियम आकाराची जरा छोटी आहे. आणि त्याच वाटीने बेसन वाटी ज्यांनी मोजलं होतं त्याच वाटीने मी बाजरीचं पीठही घेतलेलं आहे एक वाटी. आणि इथे 5-6 मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या आणि जिरे वाटून घेतलेलं आहे बारीक करून छान, तेही त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि ते मस्त हळदीनंतर थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे तुमच्या आवडीनुसार, कारण की आपण हिरव्या मिरच्याचंही वाटण टाकलेलं आहे, जसं तुम्हाला तिखट आवडेल तसं. आणि इथे मी आता धना पावडरही टाकलेली आहे अर्धा चमचा, लाल तिखटही अर्धा चमचा आणि हळद थोडंसं कमी टाकलेलं आहे. आणि इथे आता मी मीठ टाकलेलं आहे, आपल्या चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे मसाले टाकून छान आता मी इथे थोडंसं पांढरे तीळ पण टाकलेले आहे, ते त्याने अजून आपला पौष्टिकपणा वाढतो आणि खायलाही खूप छान लागतात पांढरे तीळ टाकल्यानंतर. आणि आता मी इथे हातावर जरा ओवा चोळून टाकत आहे. अर्धा चमचा ओवा घेतला आहे. ओव्याने टेस्ट खूप छान लागते ह्या थालपीठांची. मी ह्या पिठांमध्ये कोथिंबीर पण टाकलेली आहे, कोथिंबीरने पण छान टेस्ट लागते थालपीठांना. आणि एक बारीक छोटासा कांदा टाकलेला आहे कापून, छानपैकी बारीक कापून घ्यायचा म्हणजे तो मिक्स होतो छान पिठामध्ये. आता सगळं ते एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायची काहीच गरज नाही, कारण की दुधी भोपळ्याला खूप पाणी सुटलेलं असतं ऑलरेडी, त्याच्यामुळे पाणी टाकायची काही गरज नाही आहे. पूर्ण ते पीठ आपण सगळं त्याच्यामध्ये एकजीव करायचं आहे. भोपळा हा खूप पौष्टिक आहे आणि मुलं भोपळा खायला खूप म्हणजे नाक मुरडतात, त्यांना आवडत नाही भोपळा खायला. तर असे काही वेगवेगळे पदार्थ केले का ते आवडीने खातात. त्याच्यामुळे मी नेहमीच घरी दुधी भोपळ्याचे म्हणजे थालपीठं करते किंवा तिखट पुऱ्या करते, कारण की त्या त्यांना खूप आवडतात. चला तर मग आपलं पीठ असं मळून झालेलं आहे, थोडंसं सैलसरच ठेवायचं आहे. तर इथे मी आता पळपटावर मस्त एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, थोडंसं ओला करून त्याच्यावरती छान एक गोळा करून मस्त ओला हात लावून छान आपल्याला असं छान पद्धतीने एकसारखं गोल करून थापून घ्यायचं आहे छान ओलं करून. आणि हे पीठ जरा असं सैलसरच ठेवायचं आहे थालपीठांसारखं, त्याच्यामुळे ते छान थापलं जातं. खूप कडक झालं तर थोडं सैल मळून घ्या, लागलं तुम्हाला पाण्यात वाटलं तर थोडंसं पाणीचा हात लावला तरी चालेल. मस्त असं एकसारखं सगळीकडनं थापून घ्या आणि थोडंसं पातळ म्हणजे मीडियम आकाराचंच राहू द्या, जास्त पातळही करायची काही गरज नाही. पण त्याच्या म्हणजे ते एकदम मऊ होतात, जरी पातळ असले तरी काही कडक होत नाही. आणि असे छोटे छोटे होल करून घ्यायचे आपल्याला थालपीठांना, कारण की आपण त्याच्यामध्ये तेल सोडता येईल म्हणून हे होल करायचे राहतात. छान वाटतं असं थालपीठ बघायला पण छान दिसतं. आता आपलं इथे थालपीठ तयार आहे आणि तवाही माझा तापलेला आहे. थोडंसं मी तेल टाकलेलं आहे तव्यावरती, तुम्ही पाहू शकता आता इथे, आणि गरम झालेला आहे पॅन. आता त्याच्यावरती मी हे थालपीठ आपण टाकून घेऊया. छान असं ते पटकन निघतं ओल्या कपड्यावरती, ओला असलं का पटकन निघतं, काही चिटकून बसत नाही त्याला. आणि त्याच्यावरती मस्त तेल सोडून आणि झाकण ठेवून देणार आहे. 2-1 मिनटं आपण झाकण ठेवूया त्याच्यावरती. छान वाफलं का मग आपण झाकण 1-2 मिनटांनी झाकण काढून मस्त पहा आपण उलटं करूया. हे पहा किती छान भाजलं आहे खालून, खूप छान लागतात हे थालपीठं. नक्की तुम्ही ट्राय करा एकदा, खूप टेस्टी आहेत. आणि कमेंट करून मला नक्की सांगा कसे झाले होते कसे नाही. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप छान होतात हे थालपीठं आणि खूप पौष्टिकसुद्धा आहे, तर मुलांना हे आवर्जून द्या. लहान मुलं किंवा मोठे माणसेही खूप आवडीने खातात, त्याच्यामुळे खूप छान होतात हे थालपीठं खायला. आम्हाला तर म्हणजे खूप आवडतात, मुलांनाही फार आवडतात, त्याच्यामुळे मी नेहमीच करत असते हे थालपीठं. त्याच्यामध्ये आणि सगळे पौष्टिकच आपण घेतलेले आहे जिन्नस, त्याच्यामुळं खूप छान लागतात ते. मस्त आपण सगळ्या साईडने छान भाजून घेऊया. हे पाहत कशा छान म्हणजे छान कलर आलेला आहे त्याला, असा खरपूस असा, आणि मस्त झणझणीत असे तिखट आवडत असेल तर पण खूप छान लागतात ते. तुम्ही दह्याबरोबर खा, लोणच्याबरोबर खा किंवा कोणाला मिरचीचा खरडा आवडतो त्याच्याबरोबर खा, पण दह्याबरोबर अगदी टेस्टी लागतात ते. दही आणि थालपीठं खूप भारी लागतात खायला, खूप मजा येते. त्याच्यामुळे दह्याबरोबर तर खूपच सुंदर लागतात. मला तर दह्याबरोबरच आवडतात, त्यामुळे मी दह्याबरोबरच खाते थालपीठं. हे पहा आता मी दुसरंही टाकलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही सगळे थालपीठं करून घ्या आणि छान असे ते छान असे होऊन द्यायचे ते. 1-2 मिनटं चांगले उलटून पालटून 1-2 मिनटं ठेवायचे. चांगले दोन्ही बाजूनी खरपूस भाजले पाहिजे, म्हणजे ते खायलाही छान लागतात आणि एकदम मऊसूत होतात, अजिबात कडक होत नाही आणि खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसे झाले कसे नाही. तर तुम्ही पाहता इथे माझे सगळे थालपीठं करून झालेले आहेत. शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर या मग तुम्ही थालपीठं खायला. धन्यवाद मैत्रिणींनो, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.